अब मेरे को हमको जाने का है जॉब को अभी हमें हमारा जो पता है ना पथक, उसका आज उद्घाटन हो तो आज से चालू होने वाला है, तो उधर जाने का अपन को. तो भाई बहुत लेट हो चुका है मेरे को, साढ़े सात बज गए यहाँ पे, सात का टाइम था और साढ़े सात बज गए. तो घर में जरा काम थे, राशन वगैरह लाना था, तो उधर गए थे अपन भाई, अभी जा रहे थे तो हमारा डोसा मिलेगा. क्या म्हणतो डोसा, चल ना. तो भाई मेरे को पटक से जाने का है, उधर जाने के जरा चिल्ले के बिल्ले के, चलो कुछ नहीं होता, खाने का खाली मस्जिद. चलो भाई जल्दी फटाफट. तो गाइस आप देख सकते हो यहाँ पे आज फुल तैयारी चालू है, तो काम चालू है इधर वर्कर लोग का. ब्रांड is brand. Parsha काय म्हणता?
काय नाही.
तो गाइस फुल काम चालू है इधर, जोरात काम चालू आहे. काय आहे, काय विषय?
काय ना बॅनर बिनर लाव.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. काय होणार?
राडा होणार पण पोरं नाही ऐकणार. समजने आले तो.
इशारा कॉफी आहे क्या?
हा, कोणता कॉफी?
इशारा.
हा.
दादा काय म्हणतो मग आजच्या ब्लॉग मध्ये?
काय विषय नाही ब्रो.
राडा होणार पण पोरं नाही ऐकणार.
राडा होणार रे, पोरं ऐकणारच ना.
ये माल खावा धंदा नाही तो.
फुल जोरात चालू आहे काम. काय म्हणतो, काय नाव तुझं?
आयुष बाय.
जरा जोरशात बोल ना भाई.
आयुष.
बोला ना.
मल्हार कुठे? मल्हार मल्हार कुठे?
कलापुरे पाटील.
भाऊ, पोरं नाही ऐकणार आमच्या इथं राडा होणार म्हणजे होणारच. बघा आमचं अजून चालू आहे काम, काम चालू आहे. बघा आमचे ताशा बिशा बघा आमचा आमचा काय करतो आता? हे बघा, बघा इथं बॅनर लावायला, बघा इथं तिथं ढोल, बघा तिथं वाजवायला, बघा तिथं ढोल आहेत, बघा इथं मोबाईल बघायला, बघा इथं सगळं टिपूर आहे, तिथं बॅनर, इथं टोलचं आहे, टोल वाजवायचं. बघा इथं नवीन बॅनर लावलेले, बघा तिथं पण एक असे.
यहाँ पे ढोल लगाया काम चलने रहा है. तो यहाँ पे फुल ढोल लगाने का काम चल रहा है, आप देख सकते हो. काय म्हणता, काय म्हणता म्हणलं? काय नाही, आम्ही नाही. अरे ते दुधाचे ट्रे बरोबर उचलतो तो, दुधाचे ट्रे बरोबर उचलतो. हे तो आज फुल यहाँ पे वर्क चल रहा है. यहाँ पे देख सकते हो, सुमित भाऊ यांना आम्ही सहर्ष स्वागत करायला आलो. सुमित मामादे परशे.
नमस्कार.
काय वाजवणार?
मल्हार ढोल ताशा पथकचे ओपनिंग आहे आज.
तुम्ही अध्यक्ष मी असं ऐकलंय.
ढोल वाजवणार.
तुम्हाला निमंत्रण आलंय का?
हा,
तुम्हाला निमंत्रण आलंय का प्रमुख पाहुणे म्हणून?
मला काय प्रॉपर आहे भाई.
दादे भाऊ, केम छो केम छो?
मजा मजा. देवा का विषय.
आपले भाऊ आप देख सकते हैं अपने बबलू भाव आ चुके हैं, तो बॉडी दिखा रहे अभी. ओए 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 शेलर भाऊ,
तू भिजलाय का?
तो पब्लिक दिख रही है अपन को, तो अपन जरा इसकी तरफ चढ़ेंगे.
ब्लॉग घे, ब्लॉग घे.
तो गाइस गेल्या दहा वर्षापासनं भाऊंचं मंडळात कार्य काम कार्य करत आहेत. केलं ना तू? Welcome to my
मागून मागून मागून.
छुते नाही ते. फाइनली अपने महाराज को हार डल चुका है. Working processor.
देवाप्पा माझ्या अप्पा पूजा.
ते वरती पाठवावं लागतं ऑफिसला.
नितीन, ए नित्या कुठे?
प्रफुल
नित्या कुठे?
देवपुजारी.
मला दाखवायलाच लागला मला.
तर काय सर्व सेटअप रेडी झालेला आहे. आता पूजा करायची आणि.
ढोल ताशा पथक वाजवण्यासाठी. तर या संघ जो आपला आहे, जे आपलं पथक आहे, हे मोठं करण्यासाठी जे पथकाचे वादक असतात तेच खूप महत्वाचे असतात.
ठीक आहे, पण ऍटलीस्ट बाकीची जे लोक कामावरून येतात, नऊ दिवस तुम्ही अं, नऊ तास तुम्ही काम करता, ठीक आहे, माणूस थक- थकून जातं, हे सगळं करून जातं, थोडी घरची पण काम असतात, एखादे दिवस नाही आला.
तो गाइस आप देख सकते हो इस टाइम पे
कर ना तुझं काय करायचं तुला.
चालू है। तो गाइस फाइनली यहाँ पे पूजा पाठ चल रहा है, आप देख सकते हो पूजा चल रहा है। सॉरी विशाल भाऊ पात्रुड पेड़े अहो पेड़े मान्य हाँ। तो गाइस आप देख सकते हो पांच को कुंडली लगा हुआ है।
एक काडी एक ठेव तिथं, म्हणजे एक बॉक्स.
तो गाइस फाइनली यहाँ पे पेड़े के
थांब ना, हे बोलले व्हिडिओ. दोन मिनिटं थांब.
ए या साईडला थांबा भाई, उजेड पडेल तिकडनं, या साईडला थांबा. तो फोटो काढ.
ए हा घे घे.
तो वाइज वहाँ पे पथक को तो ताशा आणि टिपूर याला पूजा करले पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता पाच बोट ठेवले जात आहेत. मोरया मोरया. अजून एकदा घोषणा घोषणा, लवकर या. जय मल्हार. देव.
बोल की काहीतरी.
ते आपण नंतर बोलू.
नंतर का? नंतर बोलतो का?
नाही आता जरा सगळं झाल्यानंतर मग एक आपण क्लिप घेऊ ना.
चांगली व्हायरल झाली मला. काय तुला बी तुला बी व्ह्यू भेटले पाहिजे, तुला बी व्ह्यू भेटले पाहिजे चांगले. ए अरे घ्या ना पटापटा.
पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठते नूराची, नरसी माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान काले मात्रे मान कामना. ते मेरा ढोल है अभी इस साल का, तो अपना ढोल है ये, अपना ढोल है भाई अपना. तो अभी अपन बजाने वाले इस ढोल को. तो गाइस फाइनली टिपरो मिल चुका है, देख सकते हो यहाँ पे टिपरो होता है, याला म्हणतात टिपरो.
तो गाइस आप देख सकते हैं ढोल फोड़ दिया विमो भाई ने. तो हम उल्टे गाड़ी पे बैठ चुके हैं. देव पुजारी.